महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. कसे आहात?
आई आई पळा ना पळा ना.
मजेत? गुडिया बघा कशी खेळते, नुसतं पळते नुसतं पळते बघा, दुसरं काय नाही. आली बघा, आली बघा, लय मारते, तिच्या मागं पळते आणि तिलाच मारते.
किती वाजले पप्पा?
लय आगाव असते बारकी,
दिसत नाही ना असं. किती वाजले ते?
मारते हो तिला गुडिया, मारते. ये ये अंजू ये, आली बघ लाईट, जा.
आली.
लाईट गेली होती, हां आली लाईट, जा. गुडिया काय करते बेटा? जेवली का? जेवली? मम्मी कुठे गेली? मम्मी तिकडे गेले. दूध पिली तू? हां बोलवूया अंजूताईला. <laughs> इकडे ये, बोलो बोलो तिला, अंजूला. इकडे इकडे इकडं अंजूला बोलो. हां अंजूला बोलो. <laughs> येतो मी. बसा बसा.
पप्पा मला सर्दी.
ओ सर्दी झाली.
हा
बरं गोळे आणू आपण. तुला झाली का गुड्डू? तुला पण झाली? दोघीला पण सर्दी झाली.
आतल्या सुपीत झोपीतून उठली होती का तर मला अ, पाणी पे- पेल्यावर का
गोळी आणावं होतं की. कोणाचा आवाज आला? गोडीचा. हां गोडीचा आवाज आला, गोडीचा.
आ, उठून
अयो
किती किती किती
ये बघ, <laughs> चपलानं मारते होती तिला. हो हो, चपलानं मारते तिला. अंजू जरा कणकण करायला. पुण्याला गेली होती साखरपुड्याला, तिकडं पाणी चेंज झालं, कणकण करायला थोडं. कटिंग करायची आहे पोरीची. अयो हो, रप्पा रप मारते रे हो, लय मारते हो.
बाई.
बाई
दीदीला मारते ती का अंजू?
बाई
शिवकन्या, गुडिया,
बाई
ए गुडिया, ये बापू मारणी माया.
बाई बाई.
शाळेत गेलते का बेटा तू? शाळेत काल गेलतीस शाळेत? टुचू केलं का तुला? हां, इन्शन केलं का नाही तुला? इन्शन कुठं केलं बाई? तिथं केलं. बघू दाखव. तिथं केलं. पाय कर बरं. कुठं दिलं इन्शन? तिथं दिलं. बापरे, पहिला इन्शन दिलं. दुखलं का? होय. बघा काल शाळेत इन्शन दिलं म्हणून पायाला काय करावं. यावर दादा, आली का लाईट?
लाईट नाही ना
आली की?
पुढे.
हां मग आली की लाईट? मोटर चालू आहे तुमची?
ई
चालू आहे सोलर सोलर.
ई
सर्व याचं चालू होती ना.
हो
आणि तिकडले लेट गेली ते मला इथून दिसले ताईच्या बंगल्यावर. बघा बल्ब दिसतोय आहे का?
भाई भाई भाई
आणि लय घोटाळा झाला तुम्हाला सांगतो. लेट गेली, पुन्हा आले, पुन्हा चालू केलो, पुन्हा आला ट्रॅक्टर.
बर. हम्म.
अर्ध्यात बी पाणी आलं नसेल तर आला ट्रॅक्टर.
हा,
परत काढलो ते
तेवढं पुरतं ती पाईप वाढून ठेवायला सोपं होतं ती. एवढा.
बंद करून टाकलो आणि पुन्हा मग बंदच करून टाकलो आणि ट्रॅक्टर खाली खालू करून गेल्यावर मग जोडलो.
हा हा,
मग पाणीचे कल आल्यावरच बंद बंद केलं. मग झालं.
झालं का?
पाणी लय पिलं राहते रान पाण्याला आलं तर.
पाणी लागतं.
हां, पाण्याला रान आलं होतं, पाणी पिलं रान. पाण्याला वेळेवर पाणी दिल्यावर नाही एवढं लागत.
नाही.